मुश्किल नहीं है कुछ भी दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर, ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेच्या युट्यूब लाईव्ह मध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला फार महत्त्वाचा विषय आहे आणि हा विषय माझ्या मनामध्ये का आला याला सुद्धा एक काही कारणं आहेत. ती कारणं अशी आहेत की आत्ता दोन हजार एकवीसच्या पी एस आयचा रिझल्ट लागला. तो रिझल्ट महाराष्ट्रभर वाजला, गाजला, व्हायरल झाला. सगळीकडे दिसता P S I P S I P S आयच्या चर्चा आहेत, त्यांचे गुलाल उधळतानाचे व्हिडिओ आहेत, ओपन जीपमध्ये त्यांचा सत्कार सुरू आहे, त्यांच्यावरती जेसीबी मधून फुलं उधळली जात आहेत. एक असा एक जल्लोष या महाराष्ट्रानं या पी एस आयच्या रिझल्टचा पाहिला आणि मग कुठेतरी मनामध्ये येऊ लागलं की मला सुद्धा पी एस आय होता येते येईल का. आणि ज्यावेळेस मी सेमिनारसाठी किंवा इतर काही कारणांसाठी बाहेर विद्यार्थ्यांशी इंटरॅक्ट होतो त्यावेळेस त्यांचा पहिला प्रश्न असतो तो म्हणजे मला पहिल्या प्रयत्नामध्ये पी एस आय होता येईल का? तर याचं उत्तर आहे यस, तुम्हाला होता येईल. फक्त त्यासाठी काही पूर्व अटी आहेत आणि ती अट अशी आहे की प्रामाणिकपणे कष्ट करण्याची तुमची स्वतःची एक तयारी पाहिजे आणि त्या तयारीसोबत तुम्ही स्वतःला प्रिपेअर केलं पाहिजे की हे जे मी स्वप्न पाहतो आहे हे स्वप्न सत्यामध्ये उतरवण्यासाठी जे जे करणं मला शक्य असेल ते ते करावं लागणार आहे. आणि मग या कारण तुम्हाला माहिती आहे की ही पी एस आयची जी निवड आहे ही एम पी एस सीतून स्पर्धा परीक्षेतून होत असते. म्हणजे सर्वसाधारणपणे दरवर्षी एक सहाशे ते सातशे जागांची जाहिरात ही एम पी एस सी मार्फत पी एस आय या पदासाठी प्रसिद्ध केली जाते आणि त्यासाठी महाराष्ट्रभरातून तीन ते साडेतीन लाख अर्ज येतात आणि या तीन ते साडेतीन लाख मुलांमधून आपल्याला सहाशे सहाशे विद्यार्थी हे पी एस आय पदी निवडले गेलेले पाहायला मिळतात. मग अशा वेळेस आपल्याला पहिल्याच अटेम्प्टमध्ये हे करता येणं शक्य आहे का? तर मी पूर्वी जसं म्हटलं, येस शक्य आहे, कारण हे बऱ्याच जणांनी सिद्ध सुद्धा केलेलं आहे. दोन हजार वीस ची जाहिरात असेल, एकोणीसची असेल, आत्ताची एकवीसची असेल, या जाहिरातीमध्ये असे बरेच चेहरे तुम्हाला बघायला मिळतील की जे पहिल्याच प्रयत्नांमध्ये त्यांची पदवी झाल्या झाल्या, त्यांचं ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या, त्यांची डिग्री झाल्या झाल्या ते पी एस आय पदी वयाच्या वीस एकविसाव्या वर्षी त्यांची निवड जी आहे ती झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मग ती कसं करता येईल, ते त्या ध्येयाला कसं गाठता येईल, यासाठी काय विशेष प्रयत्न करावे लागतील, तयारी कधीपासून सुरू करावी लागेल, हे सगळे प्रश्न आपल्या मनामध्ये उपस्थित होतात. त्या सगळ्यांची आज चर्चा आपण इथं करणार आहोत.
कमेंट बॉक्स तुमच्या सगळ्यांसाठी ओपन आहे आणि जे विद्यार्थी नवीन आहेत स्पर्धा परीक्षांच्या तयारीमध्ये, ज्यांना PSI होण्याचं स्वप्न ते पाहत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये तुमच्या प्रश्न नक्की विचारा, त्याचं सुद्धा लागली समाधान इथल्या इथं आपण करू. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. त्याआधी तुम्हा सर्वांसाठी एक मोठी घोषणा आहे आणि ती फार महत्वाची आहे. जर तुम्हाला पहिल्या प्रयत्नामध्ये PSI व्हायचं असेल तर तुमच्यासाठी एक इन्फिनिटी अकॅडमीनं स्कॉलरशिप टेस्ट आयोजित केलेली आहे आणि ही स्कॉलरशिप टेस्ट जी आहे ही गरजू होतकरू विद्यार्थ्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठीची महत्वाची स्कॉलरशिप ठरणार आहे आणि ही परीक्षा रविवार वीस मे दोन हजार चोवीस ला घेतली जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या स्कॉलरशिप टेस्टचं वैशिष्ट्य म्हणजे काय की जी आपली ध्येयवर्दी बॅच आहे इन्फिनिटी अकॅडमीची, त्या ध्येयवर्दी ही खास PSI साठी तयार केलेली बॅच आहे आणि मग त्या ध्येयवर्दी बॅचमध्ये तुम्हाला सत्तर टक्क्यांपर्यंत फीजमध्ये सवलत ही या बॅचच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. बॅच ऑनलाईन त्यासोबत ऑफलाईन सुद्धा असणार आहे. त्यासाठी मात्र पूर्वाट एकच आहे की तुम्ही ही स्कॉलरशिप टेस्ट जी आहे PSI scholarship taste ही देणं मस्ट आहे आणि त्यासोबत त्या टेस्टमध्ये चांगला स्कोअर करणं गरजेचं आहे. त्या टेस्टची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही आजच या टेस्टसाठी रजिस्ट्रेशन करून घ्या. ठीक आहे, रजिस्ट्रेशन केल्या करण्याची प्रोसेस मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. त्या लिंकवरती गेल्यानंतर तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या ॲपवरती जाल. मग त्या ॲपवरती गेल्यानंतर सर्वसाधारणपणे असा इंटरफेस आहे आणि मग खाली तुम्ही बघताय तर home, batches, store, chats, profile. मग आपण काय करायचंय तर स्टोअरवरती क्लिक करायचं आहे. स्टोअरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय मिळतं तर पहिलाच वीस मे दोन हजार चोवीसच्या या PSI scholarship टेस्टचं हे इथं तुम्हाला दिसेल. मग तिथं तुम्ही क्लिक केल्यानंतर केवळ एक रुपयामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि वीस तारखेला ही टेस्ट तुम्हाला देता येईल. ही एक रुपया तुम्ही पे करायचा आहे आणि मग त्यातून तुम्ही रजिस्टर झाला आहात हे कन्फर्म होईल आणि ही टेस्ट दिल्यानंतर मग तुम्हाला जी पुढची आपली ध्येयवर्दी बॅच आहे त्या बॅचमध्ये ऍडमिशनमध्ये सत्तर टक्क्यांपर्यंत फीजमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून सवलत जी आहे ती मिळणार आहे. ठीक आहे, तर पहिल्याच प्रयत्नात मी कसा झालो PSI याचा एक पॉडकास्ट आपल्या याच युट्यूब चॅनलवरती आहे आणि हा कोण आहे जो पहिल्या प्रयत्नामध्ये झालाय तर आहे PSI Revan Kadam, दोन हजार वीसच्या बॅचचा आहे, दोन हजार वीसच्या आता ट्रेनिंगला आहे, आता इलेक्शन ड्युटीला गेलेला आहे रेवन. तर सागर सोनवणे सरांनी त्यांची घेतलेली ही मुलाखत, हा पॉडकास्ट तुम्ही बघितलाय का? नसेल बघितला तर पहिल्यांदा हा PSI podcast बघून घ्या, कारण पहिल्या प्रयत्नामध्ये कसं व्हायचं आतापर्यंत एक लाख अडुसष्ट हजार एकशे अडुसष्ट के लोकांनी हा पॉडकास्ट बघितलाय, तयारीला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा हा पॉडकास्ट आपल्या चॅनलवरती आहे, तर आवर्जून हा पॉडकास्ट बघा. मग या पॉडकास्टमध्ये तुम्हाला काय गोष्टी सापडतील किंवा मी काय सांगतोय ते सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला जर PSI व्हायचं आहे तर तुम्ही तयारी कधीपासून सुरुवात केली पाहिजे. आता यामध्ये तुम्ही व्हिडिओ बघणारे बरेच विद्यार्थी हे अकरावी बारावीचे असू शकतील, बरेच विद्यार्थी हे आता पदवी परीक्षा किंवा डिग्री जी आहे या पदवी परीक्षेला बसलेले असू शकतील. मग ते काही विद्यार्थी एफ वायचे असतील, काही एस वायचे असतील आणि आता last semester T Y exam देऊन आता स्पर्धा परीक्षा किंवा इतर काही करण्याची योजना ज्यांच्या मनामध्ये येते ते विद्यार्थी असतील. मग या सगळ्यांनी काय करायचं आहे, तर याच्यासाठी मी एक एस ओ पी तयार केली आहे, स्टँडर्ड प्रोसिजर तयार केलेली आहे आणि त्यामधला पहिला टप्पा आहे आणि त्या पहिल्या टप्प्यामधली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपण सगळ्यांनी एक काम करायचं आहे. पहिल्यांदा आपण याचा सिलेबस, या परीक्षेचा अभ्यासक्रम मिळवायचा आहे. हा अभ्यासक्रम आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी आज अपलोड करतोय, तर आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे टेलिग्राम चॅनलवरला जाऊन जॉईन करा, तिथं हा सिलेबस तुम्हाला मिळेल, तिथं त्या सिलेबसला समजून घ्यायचंय. तर आपल्याला या परीक्षेची योजना किंवा ही परीक्षा स्कीम काय आहे ती मी थोडक्यात इथं स्पष्ट करतो. PSI ची एकूण बघा काय टप्पे आहेत या परीक्षेचे. पहिला टप्प्या टप्पा जो आहे हा आहे पूर्व परीक्षा म्हणजेच प्रिलिम्स. काय आहे प्रिलिम्स? शंभर प्रश्न आहेत शंभर गुणांसाठी. ठीक आहे, वेळ आहे एक तास. आणि काय काय या परीक्षेत शंभर प्रश्न कशावरती विचारले जाणार आहेत, तर इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी अशा आठ टॉपिक वरती इथं हे शंभर प्रश्न जे आहेत हे विचारले जाणार आहेत. ठीक आहे, मग त्यातल्या त्यांचं डिस्ट्रीब्युशन हे वेगवेगळं आहे. मॅथ रिझनिंग वरती वीस प्रश्न विचारले जातात, बाकी एक दहा पंधरा दहा पंधरा अशा पद्धतीने प्रश्न जे आहेत हे प्रिलिम्स मध्ये विचारले जातात. वन फोर्थ इथं निगेटिव्ह मार्किंग सिस्टम लागू आहे, one fourth negative marking system लागू आहे. त्यामुळं शंभर पैकी किती प्रश्न सोडवायचे, माझ्या मते ऐंशी प्लस प्रश्न तुम्ही शंभर पैकी सोडवणं मस्ट आहे. ठीक आहे, मग सर्व ते ही एक तासाचाच वेळ आहे, एक तासामध्ये आपल्याला हे शंभर प्रश्न विथ ॲक्युरेसी सोडवणं हे गरजेचं ठरतं. त्यामुळं या त्या दिवस जो आहे परीक्षेचा तो फार महत्वाचा ठरतो. त्या दिवशी आपली मानसिकता व्यवस्थित असली पाहिजे, आपलं प्रॉपर अभ्यासाचं प्लॅनिंग पूर्ण असलेलं पाहिजे, पूर्ण अभ्यास आपला व्यवस्थित झालेला असला पाहिजे, तर पहिल्या अटेम्प्टमध्ये प्रिलिम्स क्रॅक होते. दडपण घेतलं, एक्झाम सेंटरवरती गेलो, पोटात गोळा आला, उलट्या झाल्या, डोकं गरगरायला लागलं, एक्झाम हॉलमध्ये काय बसलोय, कुठं एकाग्रता होत नाहीये, कॉन्सन्ट्रेशन लूज झालं, टेम्परामेंट हललं, तर पहिल्या अटेम्प्टमध्ये हे मुद्दे घडतात. मग त्यासाठी आपण स्वतःला मेंटली प्रिपेअर करायचं आहे, सातत्यानं टेस्ट सोडवण्याचा सराव आपण करायचा आहे, टेस्ट सिरीजला कुठेही स्किप करायचं नाही. ती एक रंगीत तालीम ज्याला आपण म्हणतो, त्या परीक्षा आधी जरी आपण कधी दिलेल्या नसल्या तरी त्याच पद्धतीच्या आधी आयोगाचे जे झालेले पेपर्स आहेत त्याला आपण पीवाय क्यू असं म्हणतो. हे मी दुसऱ्या स्टेपमध्ये येणार आहे, हा पीवाय क्यूचा टप्पा आहे. पहिल्या स्टेपमध्ये आपण काय केलं, अभ्यासक्रम आणि परीक्षा योजना याच्यावरती फोकस केलेला आहे. दुसरा टप्पा काय की आपल्या सगळ्यांनी ज्यांना ज्यांना PSI व्हायचं आहे त्या सगळ्यांनी एक काम करायचं आहे, आपण हे पीवाय क्यू बुक जे आहे मिळवायचे आहे. PSI चे झालेले, कंबाईनचे झालेले पूर्वीचे पूर्व परीक्षेचे पेपर्स मिळवले. ठीक आहे, मग आपल्याला कळेल की इतिहासामध्ये काय विचारतात, भूगोलामध्ये काय विचारतात, राज्यशास्त्रामध्ये काय विचारतात, त्यानंतर अर्थशास्त्रामध्ये काय विचारतात, त्या जनरल सायन्समध्ये काय, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीवरती, हायजीनवरती काय प्रश्न विचारले जातात आणि मग चालू घडामोडीवरती काय विचारलं जातं, अंकगणित बुद्धिमत्तामध्ये कशा टाईपचे प्रश्न असतात, वेळखाऊ प्रश्न कोणते असतात, सोपे प्रश्न कोणते असतात, याचं सगळं आकलन या होण्यासाठी होणं मस्त आहे. तुम्हाला पहिल्या अटेम्प्टमध्ये जर PSI व्हायचंय तर तुमची पहिल्या अटेम्प्टमध्ये प्रिलिम निघणं गरजेचं आहे. त्या प्रिलिमसाठी हे पीवायक्यू करणं गरजेचं आहे. पीवायक्यू ला जो स्किप करेल तो पहिल्या अटेम्प्टमध्ये नाही, कुठल्याच अटेम्प्टमध्ये होऊ शकणार नाही, हे मी इथं क्लिअर करतोय. त्यामुळे पीवायक्यू सिरियस घ्या ज्यांनी घेतलेले असतील अजून, आणि ठीक आहे ते मिळवा, त्याच्यावरती फोकस करा. आता आपल्याला एक्झाम स्कीम समजली, सिलेबस समजला, पीवायक्यूच्या माध्यमातून आपल्याला हॉट टॉपिक सुद्धा कळाले, हॉट टॉपिक सुद्धा कळाले. मग आता समजा मी आहे अकरावी बारावीला, तर मी काय केलं पाहिजे, माझ्याकडे वेळच वेळ आहे, माझ्याकडे साधारणतः पाच वर्ष आहे. समजा मी अकरावीला आहे, बारावीला आहे माझ्याकडे चार वर्ष आहेत, एफ वायला आहे माझ्याकडे दोन ते अडीच तीन वर्ष आहेत, एस वायला आहे माझ्याकडे एक दीड वर्ष आहे, टी वायला आहे माझ्याकडे एक वर्ष आहे. अशा पद्धतीने हा वर्षांचं डिस्ट्रीब्युशन आहे. मग तुम्ही कोणत्या वर्षात आहात हे स्वतःला विचार. ठीक आहे, मग पाच वर्ष असतील तर मी काय करेल, मी एक अभ्यास करण्याची सवय स्वतःला लावून घेण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे मी माझं कॉलेज करेल, सोबत मी एखाद्या अभ्यासिकेमध्ये जाऊन बसेल किंवा माझ्या घरामध्ये एक टेबल खुर्ची मी लावून ठेईल, त्या टेबल खुर्चीवरती माझ्या अभ्यासाची जागा माझी फिक्स करेल आणि तिथं मग मी रोज नियमितपणे अभ्यासाला बसेल. समजा माझं कॉलेज सकाळचं आहे, सकाळी समजा मी आठ ते बारा कॉलेजला गेलो, दुपारीच्या वेळेमध्ये घरी आलो, जेवण वगैरे केलं, फ्रेश वगैरे झालो, थोडा आराम केला, मग साधारणतः चार वाजता मी त्या टेबल खुर्चीला जाऊन बसलो, तर साधारणतः सात आठ साडेआठ पर्यंत मी त्या टेबल खुर्चीवरती एक तीन ते चार तासाचा माझा अभ्यासाची सवय मला डेव्हलप करून घ्यावी लागेल. आणि मग तिथं ती सवय जी आहे ती पुढच्या पाच सहा वर्षासाठी असणार आहे, ती एक्सटेंड करायची आपल्याला. आत्ता आपण दोन तास बसायला लागलो, पुढच्या वर्षी आपण चार तास बसू, त्याच्या पुढच्या वर्षी आपल्याला सहा तास बसायचंय. जसं जसं या परीक्षेच्या जवळ जाऊ तसं तसं हे बसणं जे आहे हे आपल्याला बारा तेरा चौदा तासांपर्यंत न्यायचं आहे. मग त्याची पूर्वतयारी म्हणून आपल्याला हे करावंच लागणार आहे. आता पदवीला असणाऱ्या विद्यार्थ्यांनी खास करून लगेचच तयारी लागायचं आहे. तुम्ही F Y S Y T Y ला जर असाल तर लगेचच तुम्ही या परीक्षेच्या तयारीला लागा. ठीक आहे, एफ वाय ला तुम्ही काय करा तर बेसिक स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेत, स्टेट बोर्ड म्हणजे आपली इतिहासाची, भूगोलाची, सायन्सची, ही स्टेट बोर्डची पुस्तकं ही घ्यायची, मग त्याची एक पूर्ण रिडिंग करायची. त्यानंतर काय करायचं, आता इतिहासाचं पुस्तक घेतलं, गाठाळ सरांचं पुस्तक घेतलं इतिहासाचं, एक महिनाभर पुस्तक निवांत वाचायचं या पाहिजे पोरांनी, आरामात समजून घेत घेत त्यातले सगळे बारकावे, सगळे गोष्टी हायलाइट, त्याच्या सगळ्या नोट्स, त्याच्या शॉर्ट नोट्स, हे सगळं प्रॉपर त्याने करायचं. त्या पुस्तकाचं प्रत्येक टॉपिकचं करायचं. वेळच वेळ आहे तुझ्याकडे, दोन ते तीन वर्ष आहेत, परंतु दोन ते तीन वर्ष आहेत म्हणून गाफील न राहता एक परिपक्व भक्कम पाया कसा तयार होईल. इमारत उंच शंभर मजल्याची उभा राहत असताना तिचा पाया सुद्धा तितका भक्कम केला गेलेला असतो आणि त्याच्याच भरोश्यावरती ती इमारत उभा राहत असते. आणि म्हणून मी एक साधं उदाहरण दिलं की गाठाळ सरांचं पुस्तक घेतलं किंवा मी सौदी सरांचं जॉग्राफीचं पुस्तक घेतलं, जॉग्राफीचा अभ्यास मी करतोय, मग मी वेगवेगळे नकाशे काढले, नकाशे मी भरून घेतले, बारकावे त्यातले लक्षात घेतले. सोलापूर जिल्ह्याचा नकाशा कसा आहे, पुणे जिल्ह्याचा कसा आहे, गडचिरोलीचा कसा आहे, अमरावतीचा कसा आहे, कोणाच्या बॉर्डर कोणाला लागलेल्या आहेत, कुठली नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते आहे, याचा सगळा मी एक चार्ट तयार केला. एक चांगल्या अशा प्रॉपर चार्ट करून माझ्या सगळ्या त्या अभ्यासाच्या रूममध्ये मी लावून घेतले. अशा पद्धतीनं हे करायचं आहे. आता एफ वायला आहे, सकाळचं कॉलेज आहे, काही एक्झाम सुरू आहेत, मी एक्झाम दिल्या, ओके, मग एक्झाम एक्झाम दिल्यानंतर मग स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाचा वेळ वेगळा आणि पदवीच्याही अभ्यासाकडे दुर्लक्ष करायचं नाही. अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी तर खास करून अकरावी बारावीला चांगले मार्क मिळणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, त्यासोबत पदवीला सुद्धा तुम्ही गोल्ड मेडल कसं मिळेल याचा प्रयत्न ठेवला पाहिजे. मग पदवीला तुमचे चांगले मार्क आले, ठीक आहे, तुम्ही कुठले बी ए, बी कॉम, इंजिनिअरिंग, कुठलीही पदवी, फार्मसी कुठलीही पदवी, ॲग्रिकल्चर कुठलीही पदवी असू द्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगले चांगले मार्क कसे येतील, कारण पी एस आयला मुलाखत आहे बाळांनो, आणि मुलाखतीला तुमचे हे सगळे प्रोफाईल, तुमचा सगळा डॅफ तिथं त्यांच्या समोर असतो आणि त्या डॅफ वरतीच मुलाखतकार तुम्हाला प्रश्न विचारत असतो. त्यामुळं आपल्या पदवीचं प्रेझेंटेशन सुद्धा तिथं चांगलं असणं गरजेचं आहे. त्यांच्या समोर हा विद्यार्थी कुठेतरी अभ्यास होता, याची कष्ट करण्याची तयारी आहे, मेहनती आहे, हे तुमच्या त्या प्रोफाईलवरून एमपीएससीच्या कळतं. त्यामुळं हे सगळे फिलर्स आपण चांगल्या मार्कानं, बारावीला आपल्याला चांगले मार्क मिळालेले आहेत, समजा साठ टक्के प्लस आहेत, फर्स्ट क्लास मिळाला, पदवीला सुद्धा फर्स्ट क्लास मिळाला, विथ डिस्टिंक्शन पदवी आपण मिळवली, गोल्ड मेडल मिळतो, सोने पे सुहागा. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवून मग आपल्या अभ्यासाला लागायचं आहे. आता एफ I S चे दिवस सोडून आता त्यांना कळालंय काय करायचंय. त्यासोबत एक चांगलं वर्तमानपत्र वाचण्याची सवय लावायची आहे, चांगलं मासिक वाचण्याची सवय लावायची आहे. आणि मग आता तुम्ही समजा डिग्रीच्या अंतिम वर्षाला आहात. काही विद्यार्थी असे असतील की डिग्री होऊन एक दोन वर्ष झालीत, कुठेतरी जॉब करत होते, स्पर्धा परीक्षांच्या बाबतीमध्ये अनभिज्ञ होते, त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचली नाही. आता त्यांचं कोणतरी जवळचं PSI झालाय म्हणून त्यांना PSI व्हावंसं वाटतंय. वय आता चोवीस पंचवीस झालेलं आहे, काहींचं वीस एकवीस आहे, असे वेगवेगळे वयोगट असतील. समजा एकवीस ते तेवीसचा वयोगट असेल, त्यानंतर चोवीस ते साधारणतः सव्वीस आठ सत्तावीसचा वयोगट असेल, त्यानंतर अठ्ठावीस ते सर्वसाधारणपणे एकतीस बत्तीसचा हा वयोगट असेल. तर या वयोगटामधले तुम्ही असाल, ठीक आहे, कोणत्या वयोगटात तुम्ही आहात आणि तुम्हाला पहिल्याच प्रयत्नामध्ये PSIच व्हायचं आहे, तर मात्र तुमचा मिनिट ते मिनिट, तुमचा सेकंद न सेकंद जो आहे हा काउंट होतो आहे, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. मग तुम्ही सुद्धा काय केलं, आपली एसओपी मधला पहिला टप्पा होता अभ्यासक्रम, एक्झाम स्कीम समजून घेतली, P Y Q P Y Q तुम्ही इतक्यांदा वाचले इतक्यांदा वाचले की तुम्हाला तुम्हाला सुद्धा सुचायला लागलं, तुम्ही स्वतः पेपर सेटर झाले, पेपर सेटर इतकं नॉलेज तुमच्याकडे आलं, पेपर सेटर च्या माइंडसेटमध्ये तुम्ही घुसलात. आणि आता या टॉपिक वाचला, समजा तुम्ही वाचताय, काय वाचताय की काँग्रेसच्या सभा वाचताय, मग या सभांवरती काय प्रश्न विचारला होता आयोगानं, अजून काय विचारू शकतो हे लागलीच तुम्हाला सुचायला लागतंय का नाही बघा. आणि त्याच पद्धतीनं त्याच इंटेन्सिटीनं जर आपण अभ्यास केला तर आणि तरच आपल्या पहिल्या प्रयत्नामध्ये आपल्याला ही प्रिलिम निघेल. आणि प्रिलिम निघाल्यानंतर पुढे आपल्याला जाता येईल P Y Q. P Y Q झाल्यानंतर आपल्याला पुढचा महत्वाचा तिसरा टप्पा आहे टेस्ट. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच एम सी क्यू टाईपची ही एक्झाम आहे. आणि एम सी क्यू टाईपच्या एक्झाममध्ये आपल्याला एक प्रश्न असतो, त्या प्रश्नाला चार पर्याय असतात. ठीक आहे, भारत देशाची राजधानी कोणती, सांगा उत्तर. चार पर्याय दिले, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, चेन्नई. ऑप्शन नंबर आता त्याच क्रमाने आहेत. आता जे विद्यार्थी कमेंट करतात त्यांनी उत्तर द्या. इतकं सोपं आहे हे एमसीक्यू, म्हणजे तिथंच प्रश्न आहे, तिथंच उत्तर आहे. मग तरीही का मेरिट हाय जात आहेत, तरीही एवढी स्पर्धा तीव्र का आहे, याचा कधी विचार केलाय का? तर विचार केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की ज्याची तार्किक क्षमता, ज्याचं लॉजिक चांगलं आहे. आता या शंभर प्रश्नांपैकी प्रिलिमच्या किंवा मेन्सला काय आहे, आपल्याला मेन्सची एक्झाम स्कीम आपण थोडक्यात लक्षात घेऊ. मेन्सला काय पेपर वन आहे आणि पेपर टू आहे. पेपर वन काय आहे, मराठी आणि इंग्रजी, आणि पेपर टू काय आहे, हा जी एसचा आहे, मराठी आणि इंग्रजी आणि हा जी एस, तो सुद्धा एमसीक्यू टाईपचाच आहे, कुठेही त्यात काही विशेष असं नाही. ठीक आहे, मग आपण सर्वसाधारणपणे लॉजिक कसं डेव्हलप होईल यासाठी चांगल्या रोजच्या रोज टेस्ट सोडवले पाहिजेत. रोज टेस्ट सोडवल्याशिवाय आपण झोपायचं नाही, इतकी सवय त्या टेस्ट सिरीजची आपण स्वतःला लावून घ्यायची. खूप चांगल्या टेस्ट सोडवल्यानंतर मग आपल्या ती तार्किक क्षमता, ती लॉजिक, त्या उत्तरापर्यंत जाण्याचं लॉजिक, जो प्रश्न आहे एमसीक्यू टाईप मध्ये आलेला त्याच्या उत्तरापर्यंत जाण्याचं लॉजिक हे डेव्हलप होईल, ती तार्किक क्षमता, मग आपला स्कोअर जो आहे हा एका लेवलला जाऊन पोहोचेल. एकदा बघा तुम्ही जुने विद्यार्थी असतात जे mpsc सातत्याने देतात, तर प्रिलिम्स दिल्यानंतर दरवर्षी प्रिलिम्सला त्यांचा स्कोअर हा त्यांचा आलेख हा वाढत जाणार असतो. पहिल्या वर्षी तीस आला, दुसऱ्या वर्षी चाळीस आला, चौथ्या वर्षी पन्नास आला, पंचावन्न आला, मग पंचावन्न, छप्पन, साठच्या दरम्यान ते सेटल होतात. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला आधीच करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला टेस्ट सिरीजचा वापर करायचा आहे. आणि पुढं सर्वसाधारणपणे हे सोडवले, आपण लॉजिक चांगलं डेव्हलप केलं. आणि मग आता चौथा एसओपी मधला मुद्दा आहे, हा आहे इंटिग्रेशनचा.
कारण पहिल्याच प्रयत्नात फक्त प्रिलिम काढली मेन्स सोडून दिली गेलं असं नाही चालणार. मग आपल्याला काय करायचं आहे, प्रिलिम्स प्लस मेन्स या दोघांचं इंटिग्रेशन करायचं आहे. आणि आता आयोगानं आपल्याला सोपं करून दिलेलं आहे. आता ना लॉ आहे ना काय ना काय, आता जे प्रिलिमला जे सब्जेक्ट आहेत तेच आता आपल्याला मेन्सला सुद्धा आहेत, त्यामुळे ते इंटिग्रेशन करणं हे अतिशय सोपं झालेलं आहे. आणि मग त्यासाठी आपल्याला काय करायचं की आता आपण समजा अठराशे सत्तावन्नचा उठाव वाचतोय तर तो इतका डीपली वाचायचा की त्याचा फायदा आपल्याला प्रिलिम सोबत मेन्स मध्ये सुद्धा होईल. आता समजा आपण हायजीन वाचतोय तर त्याचा फायदा हे आपल्याला प्रिलिम सोबत मेन्स सुद्धा मध्ये सुद्धा कसं होईल. जिओग्राफी मधला एखादा नदी प्रणाली वाचतोय तर त्याचा फायदा आपल्याला तिथं मेन्स मध्ये सुद्धा कसा होईल. या सगळ्या बाबतीतून हे इंटिग्रेशन आपल्याला करायचं आहे तरच आणि तरच. म्हणजे प्रिलिम जर तर निघाली ठीक आहे, एक मार्क ठीक झाला, पण मेन्सचं काय, मेन्सचा जर अभ्यास नाही केला तर कसं होईल. मग इंटिग्रेशन करून आपण जीएस वरती कमांड मिळवली, परंतु पेपर वन जो आहे मराठी आणि इंग्रजी हा खरा की आहे तुमचं यश मिळवण्याची. चांगला स्कोर शंभर पैकी ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत जातात मुलं या पेपर वनला, तर सर्वसाधारणपणे मग तिथं सुद्धा चांगली लीड आपल्याला घ्यायची आहे. आणि मग ती लीड कशी येईल तर मराठीवरती ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायचं नाही, मातृभाषा जरी असली तरी एक चांगलं गुरुचं मार्गदर्शन घ्यायचं, चांगल्या पद्धतीनं आपण अभ्यास करायचा, ओके. आणि मग चांगल्या पद्धतीने अभ्यास केल्यानंतर मग आपण एक सर्वसाधारणपणे परिपूर्ण अशी तयारी त्या मराठी विषयाची करायची, चांगल्या गुरुचं मार्गदर्शन घ्यायचं, पीवायक्यू अभ्यासायचे, पीवायक्यूचं रिपिटेशन हे लँग्वेजमध्ये होताना आपल्याला बघायला मिळते. आणि मग तिथं चांगल्या पन्नास पैकी साधारणतः चाळीस प्लस कसा स्कोर घेता येईल याचं प्लॅनिंग आपलं मराठीचं असलंच पाहिजे. त्यानंतर मग आहे इंग्रजी. इंग्रजीच्या बाबतीमध्ये ज्यांचं आर्ट्स कॉमर्स बॅकग्राऊंड आहे त्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो की इंग्रजी सोपी अवघड वाटते त्यांना, सोपी वाटत नाही. आणि मग त्यांनी काय करायचं तर डायरेक्ट भिडायचं, इंग्रजीला डायरेक्ट भिडायचं, व्होकॅब्युलरीवरती भिडायचं, पीवायक्यूच्या माध्यमातून इंग्लिशला सुरुवात करायची. चांगल्या एखाद्या गुरुकडं एक चांगलं कोचिंग त्यांनी घेतलं पाहिजे त्या इंग्रजीचं. आपले जी बॅच आहे या बॅचमध्ये सुद्धा हा विषय तुम्हाला कव्हर केला जाणार आहे. मराठी इंग्रजी हे जीएसचे सगळे सब्जेक्ट आपल्या बॅचमध्ये असणार आहेत. त्यामुळं एकदम लागलीच लगेच जो डाऊट आहे तो लगेचच क्लिअर करून घ्यायचा शिक्षकांकडून, आणि अशा पद्धतीने हे इंटिग्रेशन करून मग आपल्याला प्री आणि मेनचं इंटिग्रेशन करायचंय. आणि प्रिलिम जितक्या जोमामध्ये आपण पास झालो तितक्याच जोमामध्ये आपल्याला आपल्या मेनचा सुद्धा स्कोअर जो आहे हा चांगल्या पद्धतीनं करून घ्यायचा आहे. आणि पाचवा जो टप्पा आहे हा पाचवा टप्पा जो अतिशय महत्वाचा आहे आणि तो आहे शारीरिक क्षमता चाचणी. क्षमता म्हणजे तुमची फिजिकलचा जो टप्पा आहे, या फिजिकलचा टप्पा जो आहे हा फार महत्वाचा आहे. आणि फिजिकल आता क्वालिफाईंग करण्यात आलेलं आहे, आता फिजिकलचे मार्क पकडत नाहीत. मग आता जर PSI व्हायचंय तर आपली बॉडी सुद्धा PSI सारखी असावी लागते, लक्षात ठेवा. मग आपण व्यायामाची सवय ही लावून घ्यायची स्वतःला, सकाळी किंवा संध्याकाळी एक टाइम. आता तुम्ही या कुठल्याही वयोगटातले असा, तुम्हाला रोजची ती व्यायामाची सवय लावून घ्यायची आहे, तो स्टॅमिना बिल्ड करावा लागेल. कारण पी पी प्री पास झालो, मेन्सला चांगला स्कोर आला आणि फिजिकलला डुम बसलोय भोपळ्यासारखा आपटून, मग काही उपयोग होणार नाही, तिथंच आपला भोपळा फुटेल पहिल्या अटेम्प्टमध्ये पी एस I होण्याचा. तर त्यासाठी म्हणून आपण आपल्या शरीराला सुडौल ठेवायचं आहे, डाएट प्रॉपर ठेवायचं आहे, कुठल्याही इंजुरीपासून लांब राहायचं आहे आणि सतत अलर्ट राहून आपल्या शरीराला जपत जपत आपल्याला त्या फिजिकलची तयारी करायची आहे. कुठल्याही प्रकारची इंजुरी तिथे येऊ नये अशा पद्धतीनं हे करणं मस्ट ठरणार आहे. आणि मग त्या माध्यमातून फिजिकलमध्ये किमान आपण शंभर पैकी ऐंशी नव्वद कसे घेऊ, सत्तरला क्वालिफाय जरी असलं तरी आपल्याला ऐंशी नव्वद कसे घेता येईल हे आपलं टार्गेट असलं पाहिजे. आणि त्यासाठी चांगल्या ट्रेनरकडे जावा, प्रॉपर स्ट्रेचिंग, त्यानंतर प्रॉपर तुमच्या सगळ्या गोष्टी त्या ग्राउंडवरच्या ज्या आहेत त्या झाल्या पाहिजेत. तुमचं वॉर्मअप जे आहे ते वॉर्मअप करूनच तुम्ही फिजिकलच्या तयारीला लागलं पाहिजे. उठसूट कसे अर्धांडासारखं व्यायाम करून चालणार नाही, टेक्निकली सगळ्या गोष्टी त्या व्यायामातल्या जाणून घेतल्या पाहिजेत. आणि मग ते फिजिकलची तयारी ही सुद्धा आपल्याला आत्तापासून शरीरावरती काम करावं लागणार आहे, तर आपल्याला पहिल्या अटेम्प्टमध्ये फिजिकल क्वालिफाय करता येईल. बरेच विद्यार्थी खूप त्याचं दडपण घेतात फिजिकलचं. एक विद्यार्थी होता, त्याच्याशी माझी चर्चा झाली, तर पहिल्या अटेम्प्टलाच तो पी एस I physical पर्यंत गेला. त्यानं प्री पास केली, मेन्सला त्यानं कितीतरी पन्नास प्लस मार्कांची लीड होती. आणि मग त्याला वाटलं की आता पहिला अटेम्प्ट आहे, मला पहिल्या अटेम्प्ट मध्येच व्हायचंय. तो इतका ओव्हर एक्सायटेड झाला की त्या बिचाऱ्यानं सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ दोन टाइम ग्राउंड केलं, दोन टाइम ग्राउंड केलं. परीक्षेच्या पंधरा दिवस आधी तो इतका आजारी पडला, त्याच्या अंगातली पेशी वगैरे कमी झाल्या आणि पी एस I फिजिकलला त्यावेळेस फिजिकलचे मार्क पकडण्यात येत होते. पासष्ट मार्क ज्या पडले, ज्या मुलगा ऐंशी घेणारा होता त्याला पासष्ट पडले आणि सहा मार्कानं त्याची पहिल्या अटेम्प्ट मधून तो पी एस I होण्यापासून लांब राहिला. आता तो झाला परत दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये, ठीक आहे. त्याचा सुद्धा पॉडकास्ट आपल्या या चॅनलवरती येणार आहे, तो पॉडकास्ट तुम्ही आवर्जून बघा. जे पहिल्यांदा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आकाश सरवदेचा पॉडकास्ट मी लवकरच टाकतोय, तर तो पॉडकास्ट तुम्ही पाहायला विसरू नका, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं मग हे फिजिकल जे आहे या फिजिकलचं गांभीर्य आपल्याला असलं पाहिजे आणि चांगले मार्क तिथं आपण घेतले पाहिजे, ठीक आहे. आता एसओपी मधला आपला शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्याचं महत्व आता खूप जास्त आहे आणि तो मुद्दा आहे इंटरव्ह्यू म्हणजेच मुलाखत. चाळीस मार्कांची ही मुलाखत आहे बाळांनो. आता फिजिकल क्वालिफाय केल्यामुळं तुम्ही पी एस I होणार की नाही होणार हे हे चाळीस मार्क ठरवतील. मग चाळीस पैकी तीस बत्तीस पैकी मार्क मिळू शकता. ॲव्हरेज मार्क आहे चोवीस ते अठ्ठावीस तीस, ओके. तर मग आपल्याला हे मुलाखतीमध्ये आपल्याला मार्क चांगले घ्यायचे असतील तर काय करावं लागतं? तर आपली पर्सनॅलिटीवरती आपल्याला काम करावं लागतं, आपल्या संवाद कौशल्यावरती आपल्याला काम करावं लागतं, आपल्या कॉन्फिडन्सवरती आपल्याला काम करावं लागतं. आणि यासाठी इन्फिनिटी अकॅडमी सारखी दुसरी जागा चांगली कोणती नाहीये, कारण इथं आयोगाचे माजी सदस्य तुमच्या मुलाखतीची तयारी करून घेतात, आमच्यासारखे पॅनलिस्ट तिथे बसलेले असतात, ते तुम्हाला तुमच्या बारकावे सुचवतात, तुमच्या मुलाखतीमध्ये कोणता प्रश्न विचारला जाणार आहे, मग तुमचा ड्रेस कोड कसा असला पाहिजे, तुमचं हॅलो इम्प्रेशन कसं आहे, तुमचं संवाद कौशल्य कसं आहे, तुमचा आवाज कमी आहे की जास्त आहे, तुमची बॉडी लँग्वेज पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे, ह्या सगळ्या मुद्द्यांच्या बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला तिथं गायडन्स करतो. आणि आजपर्यंत इन्फिनिटीनं गायडन्स केलेल्या विद्यार्थ्याला मुलाखतीमध्ये चांगले मार्क मिळालेत. आज एक विद्यार्थी आला, पॉईंट पाच मार्काने PSI झाला होता, पेढा भरायला आला मला. आज टेलिग्राम चॅनलवरती फोटो टाकतो त्याचा, तर ते पेढा भरून गेला. सर तो म्हणला, सर मला मुलाखतीला सव्वीस आले आणि पॉईंट पाच मार्कांनी मी PSI झालो, मुलाखतीच्याच मार्कमुळे मी PSI झालो सर. ठीक आहे, इतकं महत्व त्या मुलाखतीच्या मार्काला आहे. तर ही सगळी सायकल आपल्याला पहिल्या प्रयत्नामध्ये पूर्ण करायची आहे. इन्फिनिटी अकॅडमी कायम तुमच्यासोबत असणार आहे. कुठल्याही टप्प्यावरती तुम्ही आम्हाला अप्रोच करा, या सगळ्या टप्प्यांवरती आम्ही तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन देऊ आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हे इतकं मी इथं तुम्हाला सांगतोय. आता बाकी सगळे मुद्दे तुमच्या लक्षात आले असतील. या वर्षीचा हा PSI चा रिझल्ट आहे इन्फिनिटी अकॅडमीचा. महाराष्ट्रामध्ये पहिले आलेला अजय कळसकर आपल्याकडे मॉकच्या तयारीसाठी आला होता आणि मॉकमध्ये चांगली तयारी त्याने केली. त्याच्या मॉकचा व्हिडिओ सुद्धा टाकलाय. PSI ची मुलाखत कशी असते, त्याचा मॉक इंटरव्ह्यू कसा असतो, हा व्हिडिओ अजयचा तुम्ही बघून घ्या. बघितलाय का? येस ऑर नो कमेंट करा. अजयचा व्हिडिओ कोणी कोणी बघितलाय कमेंट करून सांगा. प्रशांत आहे, विलास आहे, मिथुन आहे, the aspirant आहे. ठीक आहे, तर सर्वसाधारणपणे पंच्याऐंशी पेक्षा जास्त विद्यार्थी निवडले गेले. मागच्याही वर्षी आपण सगळ्यांचा सत्कार सन्मान सोहळा घेतला होता. PSI पदी निवड आले झालेले बरेच विद्यार्थी हे इन्फिनिटीशी कायम जोडलेले आहेत आणि हे सगळे विद्यार्थी तुम्हाला मेंटॉरशिप देतील. म्हणजे PSI झालेल्या विद्यार्थ्यांकडून तुम्हाला PSI कसं व्हायचं, त्यातले काय बारकावे आहेत, हे PSI पॉडकास्टमध्ये तर आम्ही सांगतोच आहे, पण पर्सनली वन टू वन बोलण्याची संधी सुद्धा आपल्या बॅचच्या विद्यार्थ्यांना आपण मिळवून देतो. आणि त्यातून मग एक वेगळं मोटिवेशन असतं. ज्यावेळेस एक PSI तुमच्याशी संवाद साधतो थेट, त्यावेळेस मग त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट तुमच्यावरती होतो. त्यामुळं हे फार महत्वाचं ठरतं. ठीक आहे, तर सर्वसाधारणपणे दोनशे पेक्षा जास्त सिलेक्शन्स आहेत. आता पुढचा नंबर हा तुमचा आहे, तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या स्कॉलरशिप टेस्टला मात्र आवर्जून रजिस्ट्रेशन करून घ्या. बॅच जी आहे ही तीन जून पासून ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये सुरू होत आहे. जास्तीत जास्त तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला PSI व्हायचंय, तुमच्या मित्रपरिवारामध्ये कोणाला PSI व्हायचंय, तुमच्या फॅमिलीमध्ये अजून कोणी हे जे इच्छुक आहेत त्या मुला मुलींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. Wish you all the best. Thank you. I will study and I will win.